नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जुलै पंचवीसचा महागाई भत्ता चार टक्के. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सहितपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी महागाई भत्ता वाढबाबत आताची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी पंचवीसपासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ लागू आहे. आता माहे जुलै पंचवीसमध्ये परत महागाई भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. ते वाढीसाठी ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आधार घेण्यात येत असतो. नुकतेच केंद्रीय कामगार विभागामार्फत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेला आहे. सदर निर्देशांकाच्या आधारे महागाई भत्त्यामध्ये मोठी वाढ होणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार सदर महागाई भत्ता ही अंतिम महागाई भत्ता वाढ असणार आहे. किती होणार महागाई भत्त्यामध्ये वाढ? ऑल इंडिया ग्राहक निर्देशकाच्या आधारे माहे जानेवारी ते जून पंचवीसपर्यंत एक पॉईंट ऐंशी निर्देशकाचा फरक दिसून आला आहे. त्यानुसार महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. सदर महागाई भत्ता वाढीमुळे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जुलै पंचवीसपासून एकूण एकोणसाठ टक्के दराने महागाई भत्ता मिळेल. सदरचा लाभ हा जुलै पंचवीसपासून महागाई भत्ता थकबाकीसह अदा केला जाईल. कधीपासून लागू होईल? सदरचा महागाई भत्ता वाढ हा दिवाळी सणापूर्वीच म्हणजेच पुढील महिन्यात याबाबत केंद्र सरकारकडून अधिकृत घोषणा केली जाईल व ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत सदर महागाई भत्ता वाढ लागू केली जाईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जारी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.